सूद चॅरिटी फाउंडेशन तर्फे सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 40 लाख रुपयांच्या सौर ऊर्जा प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार असल्याची माहिती विपुल मिरजकर यांनी दिली.
सुप्रसिद्ध अभिनेते आणि समाजसेवी सोनू सूद यांच्या नेतृत्वाखाली सूद चॅरिटी फाउंडेशन सार्वजनिक आरोग्य सुविधा सुधारण्याच्या आपल्या मिशन अंतर्गत महत्वाचं पाऊल उचलत सोलापूर जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये फाउंडेशनच्या वतीनं यशस्वीपणे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलाय. रुग्णालयांची ऊर्जा स्वतंत्र वाढवणं आणि वैद्यकीय सेवेंसाठी सतत वीज पुरवठा करण्याचा उद्देश यामुळे सफल होणार असल्याची माहिती विपुल मिरजकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा सौर ऊर्जा प्रकल्प रुग्णालयातील अतिदक्षता विभाग, आपत्कालीन वॉर्ड, ऑपरेशन थिएटर यासारख्या गंभीर क्षेत्रांना मदत करेल, ज्यामुळे जीवन वाचवण्याच्या प्रक्रियेवर वीज कपात होणार नाही याची खात्री होईल. यासह याचा थेट परिणाम रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवांच्या गुणवत्तेवर होणार असून वैद्यकीय सेवा अखंडितपणे चालू राहील. सूद चॅरिटी फाउंडेशन आरोग्य, शिक्षण आदी क्षेत्रामधील विविध उपक्रमांबाबत आणि कार्याबाबत ओळखली जाते. अनेक प्रभावी प्रकल्पांद्वारे आता समाजाची प्रगती करण्याची सक्रिय भूमिका सूद फाउंडेशन बजावणार असल्याचं यावेळी विपुल मिरजकर म्हणाले.
कर्नाटकातील जे झी कन्नड सारेगमपमध्ये त्यांनी फायनलिस्ट आला होता. विशेष म्हणजे ज्यांनी जेव्हा रेवणसिद्ध फुलारे हा एक दिव्यांग विद्यार्थी तबला वादन, हार्मोनियम वादन, सर्व सर्व वाद्य वाजवत गातो आणि कर्नाटकचं झी सारेगमपचं फायनलिस्ट होणारे ते पहिला महाराष्ट्रीयन आहे. यांचं जेव्हा सिलेक्ट झालं होतं तेव्हा सोनू सूद सरांनी एक व्हिडिओ करून त्या मुलाला शुभेच्छा दिला होता, बाळ तू नक्कीच फायनलिस्ट होऊन येणार आहे, मला विश्वास आहे. तसंच त्यांनी बोलण्यासारखाच तो विद्यार्थी फायनलिस्ट होऊन नुकतंच त्यांच्या वाढदिवसाला मी मुंबईला गेलो होतो. त्यांनी त्यांच्या समोर विद्यार्थी कन्नडामध्ये गायन करून त्यांचं वाहवा मिळवले आणि सरांनी एक आनंदाची बाब सांगितली की लवकरच तू आपल्या मुंबईमध्ये किंवा MP मध्ये तुला गाण्याची संधी मिळेल असं आश्वासन दिलेलं आहे. नक्कीच सोनू सूद फाउंडेशन लॉकडाऊनच्या वेळेमध्ये
सोनू सूद फाउंडेशन जेव्हा स्थापना झाली लॉकडाऊनमध्ये, तेव्हापासून 2 महिन्यानंतर मी त्यांच्यासोबत, अभिनेता सोनू सूद त्यांच्यासोबत मी जोडलो गेलेलो आहे. सोलापूरमध्ये मी एकटा फाउंडेशन मार्फत मी सोलापूरमध्ये काम करायचो आणि जसं जसं त्यांनी मला जवळ केले, मला त्यांनी सांगितले की सोलापूरमध्ये काय मदत असेल तर मला तू नक्की सांगशील म्हणून. मग 3 वर्ष फाउंडेशनमध्ये मी एकटा सोलापूरमध्ये काम करायचो आणि या 3 वर्षामध्ये फाउंडेशनच्या नावाने मी ॲज अ एक कलाकार म्हणून 900 मुलांना, म्हणजे जे लॉकडाऊनमध्ये त्यांनी काम केले, मलाही असं वाटलं की ॲज अ कलाकार म्हणून त्यांचं इन्स्पिरेशन घेऊन मोफत मी 900 मुलांना शिक्षण दिलेलं आहे ॲज अ एक कलाकार असून आणि सोनू सूद त्यांनी
या पत्रकार परिषदेस विपुल मिरजकर यांच्यासह क्लबचे मेंबर आनंद पवार, शरणाप्पा फुलारी, अनुराधा काबरा, भास्कर नदीमेटला, आमोद धडके आदींची उपस्थिती होती.
प्लॉट्स
Vijapur road, Soregaon येथे PPP college जवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri park, Akkalkot road, open plot, row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे ओपन प्लॉट्स, NATP मंजूर लेआउट, स्वतंत्र 7/12 उतारा, 10पेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact 02172300103, 8446621003, 8446631003.